नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की दत्तजयंती सायंकाळी 6 वाजता का साजरी केली जाते, जन्मवेळेशी काय संबंध आहे दत्तजयंतीचा, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झाला की वेध लागतात ते दत्तजयंतीचे. आज 14 डिसेंबर 2024 रोजी दत्तजयंती साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंचा जन्म झाला. तसेच गोरज मुहूर्ताची वेळ ही दत्त जन्मोत्सवाची जन्मवेळ आहे. ही वेळ सायंकाळी 6:30 ते 6:40 जन्मोत्सवाची वेळ म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला मृगशीर्ष नक्षत्राच्या वेळी बुधवारी प्रदोषकाळी दत्तात्रयांचा जन्म झाला. त्यामुळेच सर्व प्रमुख दत्त मंदिरात या दिवशी दत्तजन्म साजरा केला जातो. कुटुंबाचा कुळाचार म्हणून मार्गशीर्ष शुक्ल अष्टमीपासून दत्त नवरात्री साजरी केली जाते. तर मंडळी, आता पुढे आपण जाणून घेऊया दत्तात्रेयांच्या जन्माची कथा. तर पौराणिक कथेनुसार एकदा देवी लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांना आपल्या पतिव्रता असल्याचा खूप अभिमान वाटला. या तिघीही स्वतःला महान पतिव्रता समजू लागल्या. तेव्हा त्रैमूर्तींनी त्यांचा अहंकार नष्ट करण्यासाठी लीला निर्माण केली. एके दिवशी प्रदक्षिणा घालत असताना नारदजी देवलोकात पोहोचले. एक एक करून तिन्ही देवींकडे गेले आणि म्हणाले, अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही मोठी पतिव्रता आहे, तिच्यासमोर तुझी पतिव्रता काहीच नाही. हे ऐकून बायकांना आश्चर्य वाटले. तेव्हा तिन्ही देवींनी त्यांच्या पतींना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सांगितले की तुम्ही अनुसूयेजवळ जाऊन अनुसूयेच्या पतीवरील भक्तीची परीक्षा घ्या. मग देवींच्या सल्ल्यानुसार त्रिमूर्ती संतांच्या वेशात अत्री मुनींच्या आश्रमात आले. तिन्ही देवांनी अनुसूया यांच्याकडे भिक्षा मागितली, परंतु हे देखील सांगितले की तुम्हाला नग्न होऊन आम्हाला भिक्षा द्यावी लागेल. हे ऐकून देवी अनुसूयेला धक्का बसला, पण साधूंचा अपमान होऊ नये या विचाराने तिला आपल्या पतीची आठवण झाली. पती अत्रीचे स्मरण करून देवी अनुसूयाने प्रतिज्ञा केली की माझी भक्ती खरी असेल तर या तीन ऋषींनी याच क्षणी 6 महिन्यांचे बाळ व्हावे. देवीने असा संकल्प करताच तिन्ही देव लहान बाळांसारखे रडू लागले. मग देवी अनुसूयाने आईच्या भूमिकेत त्यांना आपल्या कुशीत घेतले आणि दूध पाजले आणि त्यांना पाळण्यात डोलायला सुरुवात केली. जेव्हा त्रिमूर्ती बराच वेळ परत आले नाही तेव्हा देवी अस्वस्थ झाल्या. तेव्हा देवऋषी नारदांनी सर्व कथा देवींना सांगितली. मग तिन्ही देवींनी अनुसूयाकडे येऊन माफी मागितली. त्यामुळे देवी अनुसूयाने तिन्ही देवांना त्यांच्या पूर्वीच्या रूपात पुनर्संचयित केले. प्रसन्न होऊन त्रैमूर्तीने तिला वरदान दिले की आम्ही तिघेही आपापल्या वाट्याने तुझ्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेऊ. त्यानंतर ब्रह्मदेवाच्या भागातून चंद्राचा, शंकराच्या भागातून दुर्वासाचा आणि विष्णूच्या भागातून दत्तात्रयांचा जन्म झाला. काही ग्रंथांमध्ये भगवान दत्तात्रेयांना तीन देवांचा एकत्रित अवतार असेही म्हटले आहे.
तर मंडळी, ही होती दत्तजन्माची कथा. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.